काय आणलाय
काय आणलाय
काय आणलाय गिफ्ट पण तो? अजून एकदा. कशी कला आहे बघला, चुटकी जवळ एकशे एक कला आहे बाबा, एकदम ब्रँडेड माल आहे चुटकी आमचा. देवाला पोचता हा हा नाच असा असताय बघलास देवा, सगळ्या इच्छा माझ्या पुऱ्या होऊ दे.
पोचला देवाला, पोचला देवाला.
आता पुढच्या वर्षी डायरेक्ट आपला गोल्डन प्ले बटन येऊ दे. Thank you thank you thank you. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय आपण नवीन ब्लॉग मध्ये. खराव खराव बंद कर. <laughs> आणि ब्लॉग आहे आपण आज आहे अंगारक चतुर्थी, संकष्टी चतुर्थी आहे आज. सो त्याच्या निमित्त आज ब्लॉग बनवून घेतलाय आणि पहिल्यांदा माझा फॅमिली ब्लॉग असा होणार आहे का जेणेकरून सगळी फॅमिली मेंबर त्याच्यामध्ये असणार आणि घरगुती काय काय होणार चतुर्थीसाठी आम्ही जे जे करणार ते तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये दाखवणार. असा हा पहिलाच ब्लॉग आहे. एक फॅमिली ब्लॉग झालेला होता, पण त्याच्यासाठी आम्ही फक्त त्या व्हिडिओच्या शूटिंगसाठी आम्ही एकत्र आलो होतो. म्हणजे एकत्र असतो, पण कधी कधी कसं असतं, एकत्र असताना त्यातला एखाद जण पचका असतो, आ त्याच्यामुळं काय ब्लॉग आपला होई नाही. सो आणि आता सगळी रेडी आहेत तर ब्लॉग करीत घेतलाय. आणि पहिलाच आपल्याला तिथं साखर चौथीला कसा आपण करतो तसाच सगळा या चतुर्थीला पण करतात. बाहेर तुलस बिलस असते, त्याला मंगळवारी आली का मंगली चतुर्थी म्हणून असा पण आपण बोलतो.
मंगळवारी आली का असा
सो आता सगळी तयारीला लागल्यात. पहिल्यांदा नैवेद्यासाठी आपण बनवतो मेन मोदक, तर त्यासाठी आमची करीना इकडे बी लागलेले. कसे आहो खोबऱ्याच्या वाट्यांवर
खौंडल ते
खौंडरते खौंडरते बोलते. किशीत घेतलाय खोबरा खोबरा तो एकदम याच्या खाली बारीक बारीक. नाही ते मोरवी दाखव. हे बघा आमची काढ का त्या एकदम जुनी मोरवी, एकदम जुन्या स्टाईलची. आता खरवडाला एकदम जुनी मोरवी, एकदम कडाक. आणि ही सगळा काजू बदामचा साहित्य इकडे दिलेले, इकडं थोडंच घेतलंय, ब्रँडच आहे बघ हे.
इकडे ब्रँडच असतो,
बघले बघले काय बोलली, इकडं सगळा ब्रँडच असतो बोलते.
इकडे ब्रँड असतो, इकडे ब्रँडच असतो.
<laughs> काजू बदाम घेतलं तिने किशीत. किशी घेतल्या, कापी घेतल्या,
कापीच घेतली मोदक साठी.
मोदकात टाकते ते. ओके काकी तू काय करते?
मी दाल भात, भाविका तिकडं पनीर चिल्ली करते.
ओके तर काकीने तिकडं दाल भात बनवली, म्हणजे वरण भात असतो, स्वयंपाक मस्त एकत्र होणार आहे.
आज आमचा एकत्र स्वयंपाक आहे, सांग असं बोल.
तिकडं बायकोनी चिल्ली बनवून घेतली, पनीर चिल्ली, ती पण तुम्हाला दाखवीन मी. सो आता यो कार्यक्रम चालू झालाय आमचा इथून, तर तुम्ही ब्लॉगमध्ये असंच बनून राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा, स्किप अजिबात करू नका, कारण तर पहिल्यांदा माझा सगळा परिवार इथं मेन फॅमिली ब्लॉगमध्ये येणार आहेत.
कसा रेग्युलर आपण जसा डेली ब्लॉग कशी लोक करते आणि सगळी जण करतात तसाच मी आज प्रयत्न केला एक पहिल्यांदाच. तर बघा, सपोर्ट करा. आता बघू आपण मोदक. जसा काकी बोलली होती, काकी स्वयंपाक बनवणार आहे, वरण भात आणि भाजी पण बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारा लसूण तिने एकटीने सोलीत घेतलाय. रिया कुठे?
रिया आयता खावे.
<laughs> रिया रिया काय बोलली बघ तुला, ऐकता का रिया तू?
रिया आयता खावे.
ही आमची ऑलराऊंडर रिया.
मग सगळा साफसफाई करून घेतली.
हिच्या हिचा एकीचाच आमच्या लेडीज मध्ये फक्त एकीचाच I D आहे, Instagram I D allrounder Riya. तो पण तिच्यासाठी का खोलून दिलाय का तर प्रॉपर म्हणजे फॅशन डिझायनिंग करते, नेल आर्ट करते, अजून ॲरीवर्क करते, ब्लाऊज ब्लाऊज वगैरे सगळा शिवते, सगळा म्हणजे टोटल.
आपण अजून पोस्ट नाही केले. नको सजीव भारी.
हा एवढूसा जीव आहे पण ती ऑलराऊंडर रिया बरोबर तिचं नाव पण ठेवलंय मी. आणि त्याच्यावर अजून एक पण पोस्ट केलेलं नाही आय डीवर, कारण तर मी स्वतः बोललो तिला, कारण ते एवढा करतेस तर त्याच्यात काहीतरी तुला उत्पन्न पण झाला पाहिजे, निसतात नको कर बिंदास ना. पोरी आमच्या लाजतात डायरेक्ट इन्स्टा बिन्स्टा लाज सगळे एकदम लाजकुरी, त्याच्यामुळं पण ते मी प्रोत्साहन दिलाय. असो एकदम व्यवस्थित करीत जा, व्हिडिओ एडिट करून मीच देत जाईन, फक्त ज्यावेळेस तू शिवशील त्यावेळेस मला सांगत जा.
चालेल.
ओके ओके, ते ऑलराऊंडर रियाला आताच फॉलो करून ठेवा. ओके आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, बाकी काय नाही करायचं. Okay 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 yes okay ठीक, चला.
चला चला.
तो आता तुम्हाला पुढची दाखवीन सगळा, हॅलो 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 hello दाखवीन. मलाच घाम फुटलाय.
कोण बनेगा करोडपती?
कोण बनेगा करोडपती. आणि तुम्हाला एक सांगतो माझ्या ब्लॉगमध्ये का ह्यो ब्लॉगिंग चॅनल आहे आपला, आणि तो जो कॉमेडी शॉर्ट व्हिडिओसाठी जो मी चॅनल खोललेले आहे यूट्यूबवर, तिथं आता साडेतीन लाख सबस्क्रायबर होतील. सो त्याच्यावर मी नवीन आता एक सिरीज चालू केले, कोण बनेल घरगुती करोडपती. आणि पहिली मेंबर आमची त्याच्यामध्ये रियाच होती.
मी होतो.
<laughs> पहिली करोडपती ती झालेले, शेवटी शेवटी वैतागली, बोलेल तुझा बंद कर करोडपती. तर अशी सिरीज आमची ती आज मी आता मी एडिट करतोय तिला, तर तुम्हाला ती बघायला भेटेल. तर प्रसाद टोले चॅनल तुम्ही सर्च मारा आणि तिच्यावर आवर्जून जाऊन बघा. ओके, तिथं अपलोड केलेले मी.
आवडला तर कमेंट करून सांगा, आम्ही परत करू.
हां, आणि ती सिरीज आम्ही चालू ठेवू का ब्लॉगिंगच चालू ठेवूया, तुम्ही आवर्जून सांगा.
घरी
तर आता सगळा खोबरा बिबरा किसून झालेले आणि काजू बदामचं ते तुकडं पण केलेले आहेत. आता पुढची प्रोसिजर काय असते ती करिश्मा आपल्याला थोडक्यात सांगेल. करिश्मा काय करणार आहे तू आता पहिल्यांदा?
आता तूप टाकणार आहे. एवढी शुद्ध बोल.
<laughs> हे बघ काय बोलते, एवढी शुद्ध लोक बोल बोलते.
आगरी भाषा शुद्ध. आगरीच बोला तो. मी तू फक्त बघ.
बघ नाही आता तूप टाकेल आणि नंतर त्याच्यावर काय करशील?
अगं तू बोल ना. बघ
नंतर काय करशील तेवढा सांग ना. ते काय आपण रेसिपी नाही दाखवू घेतली. रेसिपी जर रेसिपी जर तुम्हाला पाहिजेच असेल अख्खी तर फुल ब्लॉग आपण बनवू शकतो रेसिपीचा पण, तो तुम्ही कमेंट करून सांगा. ओके,
थोडस काय नाही.
तुझा काय आहे? पावशेर किलोचो हो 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 हो.
घे ना. थांबा ना, आज जी रेसिपी घेतली ती घ्या.
रेसिपी नाही घेतली मी घरचा, म्हणजे
हा घरचा तूप आहे. घर घरी तूप बनवलेला,
घरी बनवलेला
आपला ते दुधाचा ते साय काढून काढून बनवलेला आहे,
हा दूध आहे.
घुटून घुटून घुटून.
म्हणजे पार जीव मारून मारून तूप बनवलेलं आहे तो तूप. आणि त्याच्यात टाकली घेतलाय गुल. गुलानंतर हे सगळा तुला दिसताय ना, हे सगळा खोबऱ्याचा किस आपल्या नारळाचा, ओल्या नारळाचा, नंतर हे आपला
कसं पहिला खोबरा भाजून घ्यायचंय ना तो करिश्मा? शांत बस तू. खोबरा भाजून ते आपण टाका. शांत बस.
पका टाका तू सांग ना, सांग ना.
आम्हाला येतच नाही.
अरे असाच ब्लॉग मध्ये असाच सांगते, काही पण खोड्या काढतात ब्लॉग मध्ये.
मग येत नव्हता तेव्हा, आम्हाला येत नव्हता तेव्हा.
ब्लॉग मध्ये काय असतंय? ब्लॉग मध्ये खोड्या काढायच्या एकमेकाच्या, याच असतंय, दुसरा काय असतंय ब्लॉग
एक नव्हता तेव्हा पाव किलो तूप टाकत असेल आम्ही. एक एक किती एकवीस ना एकवीस मोदकांसाठी आम्हाला येत नव्हता
एक एक येत नव्हता तेव्हा असा बनवला.
येत नव्हता आता, आता येत आहे.
तेव्हा.
पण पण तू का पलते? आपली तू लीडची हिरोईन आहे आपल्या व्हिडिओ व्हिडिओ मधली.
जास्त गोड आहे.
आणि खोबरा आपण फोडलेला नारळ, त्याचं पाणी पण टाकलाय त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर किस टाकणार, काजू बदाम टाकणार आणि तो एकदम मरीव करून घेणार. मरीव करून झाला का
लसूण पण टाक. लसूण पण साईडला लसूण.
लसूण वरणासाठी खोललाय सोडलाय तो बायको.
हो पण तो पण
वरण पण आहे ना.
बायको युअर पंचायत जोक मारते का तू?
ए शांत बस. दादानी अड्डा वड्डा बघ.
अय चमचा सकट लागेल का डबा?
ब्लॉगला अड्डा वड्डा नाही होणार मग काय होणार आहे तुला? काही कोणत्या माहिताव गेल्यासारखा ब्लॉग होणार आहे का?
घे आता हे.
नाही तिचा आवाज घे ना.
काय बोलशील ना काय रे त्या, जाऊ दे आता त्या मरीव करायचा मी सांगून दिलंय सगळं. ओके, तर असं आहे आता त्याच्या मोदकाच्या आतला काय होत आहे त्याला
मुंग्याचा सुरी सार
सार.
सार,
सारण.
सुरी कशाला बोलतात?
सारण. सार कशाला बोलतात? रस्सा असेल त्याला सार बोलतात ना.
रस्सा असतो त्याला सार बोलतात, याला सुरी बोलतात.
सुरी, सारण,
सुरी पण आणि सारण पण बोलतात, पुरण पण बोलतात त्याला.
सारण याला बोलतात.
चुरण, पुरण, पुरण काय असेल त्या तुम्हाला माहिती आहे ना? तुम्ही सांगा कमेंट करून का बाबा त्याला काय बोलतात, म्हणजे ते आम्हाला पण समजेल.
पोळ्यांच्या पोळ्याला
तसा मी व्हिडिओ मध्ये पुढच्या बोलत जाईल. ओके, आता इथं मी बंद करतो, नंतर तुम्हाला डायरेक्ट मोदकच दाखवतो वाफेवर तो. तर हा बघा मोदकांसाठी सार रेडी आहे आपला.
सार.
माशा ये
सार बोलते आणि काय बोलते ते कमेंट मधून सांगतील. आता
आता आपले फोडलेले दोन नारळ, त्यातलं पाणी उकड आपले भाकरी
उकडीसाठी त्यातलं पाणी, ओय तो पीठ पीठ बरं बरं होईल का तेवढ्यात?
आणि भाकरीचा पीठ, त्याच्यात थोडासा पाणी.
टाकू झालं
आता त्याच्यात उकड घेईल काकी, उकड घेऊन बनवशील ना? भाकरी बनवते तसंच ना?
हा त्यात थोडीशी साखर.
मम्मी मोदकांची झाली.
साखर
ये टाक, नको येतात
आता सगळं एकदम व्यवस्थित करून घ्या, उकड घेऊन ठेव. आता उकड कशी घ्यायची तर तुम्हाला रेसिपी मध्ये सांगा. आपला ब्लॉग कसा आहे, तसं टाळ्या वाजवा हरे राम हरे राम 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 हरे हरे असं आपल्याला आरती घ्यायची ना,
हा.
होय ऐक ना.
आरती घ्यायचे. ओके, ही जिकडे कॅमेरा फिरवला फक्त आहेच करते. Tata tata bye bye.
Bye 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 bye.
अरे रे करीना आमची जाम कामाची आहे पण काही बोल
मी कामाचीच आहो.
मिरची चालली तर हिरवी मग मग तेलात मग तेलातच चालेल ती ना नंतर
कामाची. आणि आमचा मेडिकल डिव्हाइस
थांब, मी आलो थांब.
वेगळी अशी अशी होते ना, हिरवा
फिल्टर.
कालसर
कलर जातो. आपली याच्यासारखी थांब येईल, आपण करूची पनीर चिल्ली. पनीर चिल्लीची पण रेसिपी बघा.
नेक्स्ट रेसिपी पनीर चिल्ली.
आज आमचं शुद्ध शाकाहारी.
चतुर्थी आहे का रेसिपीचा भंडार त्या मला काही समजत नाही होत. मेनू मेनू लावलाय का?
थांब आपण करू ती पनीर चिल्ली.
सगळा उपास एकदा सोडणार आहेत का कायमचा डायरेक्ट का उपास
हो साडे दहा वाजता, साडे दहा वाजता आरती झाली. कोबीचा नाही डाल.
ओय, कोबीचा नडाल.
सोडाला? आणि ही आमची जिजाबाई, जिजाबाई ही माझी आई जिजाबाई. गालाला हात लावला, मंगाशी बेस करी होती, लगेच कॅमेरा चालू केला, लगेच दार दुखायला लागली. एवढी नाटका करते ना, व्हिडिओ बनवायला चांगले ना का लगेच नाही ना मला नाही जमणार.
पण आई आता जास्त भाव खाते ना, असं वाटत नाही.
हो जास्त भाव खाते, भाव खाते भाव खाते. ती महाराष्ट्रात जरा व्हायरल झाले ना, त्याच्यामुळे जास्त भाव खायला लागली, तिचा भाव वाढला. <laughs> नाही पण नाही भाव काढले बोलाचा नाही, कारण तर तीन व्हिडिओ तिने ऑलरेडी बनवून दिलेले आहेत मला, त्यातली एकच व्हिडिओ मी टाकले यूट्यूबला, आज चालले. याच्या व्यतिरिक्त आता जातील माझे माझी स्वतःच्या व्हिडिओ येतील दोन तीन, त्याच्यानंतर पोरगीच्या जोडीला येईल, बायकोच्या जोडीला येईल, मित्रांच्या जोडीला येईल, असं आपण चेंज करीत असतो. मध्ये तर आईची टाकतो, लगेच एक बाबाची पण टाकतो, असा कारभार आपला चालू आहे. काकी एकटी काम करते, सगळ्या बसल्यात मजा बघत्यात.
या सगळ्या मजा उठत्यात.
एकेकीला काम वाटून दिलाय ना.
रिया
रियाला जसा व्हिडिओमध्ये बोलली होती तशीच रिया फक्त बघायला आहे एकदम डायरेक्ट. ती पण सगळा स्वयंपाक बियपाक बनवते.
बर्थडे गर्ल नाही, ती आज बर्थडे गर्ल आहे.
बड्डे गेले बाबा, रियाचा आज बड्डे आहे ना, आम्ही केक बी आणून ठेवलाय, तुम्हाला केक दाखवतो. केक आणून ठेवला फ्रीजमध्ये. ओके, तो आपण कापू नंतर. तुझा काय आहे ग?
माझा काय
गेला गेला हात <laughs> कॅमेरा गेला का केला डायरेक्ट बाय बाय, बाकी तुझा काहीच नाही. <laughs> करिश्माचा एकच आहे direct bye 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 bye.
तसं नको करू, त्या नको टाकू
का नको टाकू? टाकीन तर सगळं टाकीन, नाही तर काहीच टाकणार नाही,
जा, नाही तर काही टाकू नको जा.
काहीच नाही टाकणार. चल तुझा चालू डायरेक्ट तुझ्या तोंडावर काही नाही ना, असा बावला बावला करतो, असा बावला का तो पण नवीन आलाय
चालेल.
पावला नको माझं.
आता सध्या इंस्टाग्रामवर ट्रेंड आला, ट्रेंड आलाय.
न्यू बॉर्न न्यू बॉर्न बेबी आहे आमचा
तो कसला बावला आहे माहिती आहे का? तो असा बावला
बावला.
तसा बावला टाक. बायको तुझा काय आहे?
माझा काय
वहिनी मोदक मोजायला आली.
मी मोदक मोजायला आलो.
चल जा तुमचा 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 काम करा, माझा मी चाललो.
एकवीसच झालं पाहिजे.
मी चुटकीच्या जोडीचा आता व्हिडिओ बनवतो एक मस्तपैकी. चला काम एकदम स्पीडला चालू आहे. काकीनी पीठ लगेच तो मलून बिलून दिला त्यांना, उकड बिकड करून मलून दिले लगेच. ते आता हाताखाली ओलीत घेतलं. बघलं मोदक. बाबा हे तो मोठा टिवला केलाय का बाबा?
त्याच्यामध्ये भरायचं आहे.
बाबा इकडे गोल टिवला केलाय करीनाने, मस्त गोल टिवला केले पहिल्यांदा.
करीनाचा बघ.
त्याच्यामध्ये ती मोदक बनवणार आहे आता. हो हो दाखव. हाताखाली बनवत. हो बघ खाली इकडे पिठाला लागायचा, मस्त बनवले एकदम. आमची ऑलराऊंडर रिया फक्त कामच करते, पण तिला काही बोलून मतलब नाही, कारण तर तिने आताच चुटकीचे ना माझ्या व्हिडिओचे एक शूट केलेले, एकदम अप्रतिम व्हिडिओ झालेले.
पणू कुठे आहे मग?
सो आता तिला मी एडिट करतो आणि लगेच टाकून देतो चुटकीच्या आयडीवर, कारण तर मला ना काही काम नसतो, मी कामावरशी आल्यावर असाच आपला एडिट करायचा आणि
फक्त पोरींना टिंगल करतो, मारतो.
मारतो. म्हणजे तू मार खाऊन कशी झालीस?
ना आम्हाला Prasad Tole खूप मारतो हा.
हा मारतो म्हणजे मारलाच पाहिजे. तुमच्याकडे लार करायचे का?
मारत नाही मग.
पुढच्या वर्षी डो दोघे आउट होणार आहेत, इथे नसणार, आउटडोर आहेत.
इंडोर आउटडोअर शूट
कारण तर पुढच्या यांचं ना मेन म्हणजे लग्न करायची होती ना, म्हणून यांना व्हिडिओमध्ये अजिबात घेत नव्हतो.
बघ कमी गॅस
आणि आता त्या आता पण येत नव्हत्या, पण चला एक ब्लॉग फॅमिली ब्लॉग बनवून टाकू म्हणून त्यांना घेतल्यात व्हिडिओमध्ये.
तेल लागतो.
कारण तर आता शेवटची व्हिडिओ बनवून घ्यावा, पुढच्या वर्षी दोन्ही आउट होतील, नंतर राहील.
रिया मला शिकायला लागेल.
<laughs> ती सगळा शिकणार आहे तिथपर्यंत माझी बायको आहे आणि काकी आहेत.
म्हणजे बघू कॅमेरा. शिकवायला छोटा घेतला तर बरं होईल.
ओके जाल का तुम्ही? ए पुढच्या वर्षी जाल का?
जाऊशी वाटेल.
हो.
ये नाही जाऊशी वाट. बस करा, tata bye bye <laughs> bye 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 करा आता आम्हाला.
Good bye.
तुझा स्वयंपाक झाला ना? ओके. आता रात्रीचं साडेआठ झालं जवळपास आणि चुटकीचा अभ्यास चालू आहे. चुटकी झाला अभ्यास?
उधर देखो पहले उधर.
तिला पनू आत्याचा जाम पुलका येतो, पहिल्यांदा ती घेत होती आत्याला घे. पनू काका लिखाण कामात का पाठांतर होतो होतो ना.
होतो.
मी आता चुटकीची आम्ही एक आपण व्हिडिओ बनवली आणि ती मी पोस्ट पण केली यूट्यूबला. नवीन चॅनेल आहे चुटकीचा, तीनशे अठ्ठावीस सबस्क्रायबर झालेले आहेत. फक्त तुला दुसऱ्यांनाच हसता येत आहे, सुसू सुसू सुसू. मी ससा ससा सु सासा सुसू करू, तुला काय करायचे? ही बघा ही ही करीना फक्त हसाच्या कामाची आहे. मी सासा सुसू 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 काय सासा सुसू करू, मी काही पण करू, पण मी दाखवतो बाबा.
हा
बाबू ढेकर देऊन दाखव, ढेकर ढेकर ढेकर.
ढेकर ग
हा अजून एकदा. <laughs> कशी कला आहे बघला चुटकी जवळ एकशे एक कला आहे बाबा, एकदम ब्रँडेड माल आहे चुटकी आमचा, नाही का?
बाबा तोंडात नको ना घालू.
घे परत एकदा ढेकर देऊन दाखवते. हा चल परत एकदा.
डेंजर काकी, अरे लय डेंजर. मी पहिल्यांदाच एकदम चक्कर चालतो.
त्या दिवशी त्या दिवशी पहिल्यांदा केला, मी बोलू काय गं ही कशी करते, बोलू ढेकर देते.
ती
अगं डायरेक्ट तू घेतली ती करून दाखवते ढेकर.
ती काय करते माहिती का, पहिल्यांदा अख्खी हवा पोटात घेते, नंतर ढेकर देते. एकदम ओरिजिनल ना, असं नाही ते डुप्लिकेट नाही.
खरोखर ना.
हम्म, घ्या. लय चला के बाबा, चॅप्टर चुटकी एकदम. पण अ, तू चुटकी, तुझा कॉमेडी चॅनल सोडून तुझा ब्लॉगिंग चॅनल करू का मी?
हा हा
चालेल? तर मग आपण पहिला ब्लॉग कुठला बनवायचा? स्कूलचा बनवायचा तुमच्या?
काय काय बोलून दाखव ना.
नाही, छत्रीचा.
हा, तू काय काय बोलशील सांग. तर नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये. हा बोल बोल, बोलून दाखव, बोलून दाखव, लगेच खोलू पटकन ये.
हा बोलून दाखव आता, बोलून दाखव ना.
बोल बोल, तुझ्या चॅनलसाठी बोल.
हे बघ मला आता बापूने छत्री आणले आणि आम्ही छत्री खोलून दाखवू तुम्हाला. माझा चॅनल आहे. आता आम्ही जाऊ.
स- चला, आपला कसा लहरी कारभार असतो, तर आमचा आता ठरलाय डायरेक्ट शॉर्ट व्हिडिओ बनवायचा. आणि रियाचा बर्थडे आहे, तिला कॅ कॅमेरामॅन बनवणार आहे मी. बायको अय रेडी आहे तू? ओके चला, रेडी आहेत सगळी व्हिडिओ
नाही नाही नाही.
अभी रेडी हो गई.
बनवायला. बुवा आत्या पण आले, चुटकीची बुवा आत्या पण आले. केला हात कॅमेरा फक्त हात समोर घेतला का बाय बाय. अरे डायरेक्ट बाय करून टाकतो मोकाट.
चुटकीची बुवा आत्या, ती पहिले बुवाजी बोलायची म्हणा.
चुटकी
बुवाजी डायरेक्ट बुवाजी.
बुवाजी बुवाजी बोल ना. कधी कधी भावनेच्या भरात माणूस खरा खरा बोलतो.
उई पाखरू आले, पाखरू मूत्र.
त्या टाकीन मी. सो चला आता आपण शॉर्ट व्हिडिओची सुरुवात करू.
फ्लॅश.
बघ आता मगासपासून चालू होता, दादा चल ना व्हिडिओ बनवला. आता व्हिडिओ बनवीत घेतली, इथून आली नाही तर केक फोडून मोकाट बसली पण. अरे पण त्या थांब ना जरा, त्याचा घेऊ दे मला. काय यार तुम्ही पण छ्या. खाऊन बघ रिया, मी रिव्ह्ज टाकणार होतो. चलो तर बर्थडे साठी आता पब्लिक एवढी जमलेली आहे आपली, तर जाम माझी मेमरी खर्च होईल.
आली तिने बर्थडे गिफ्ट. काय ग
हो हो काय रे काकी, शंभर रुपये दिला?
मग सकाळ दिलता खपून आलो.
सकाळी पाचशे रुपये दिलता तिला टॉप घ्यायला.
बाबा मी देणार आहो ना.
काय बोलते, सकाळपासून बिझनेस चालू आहे बोल ना.
अय मला मी देणार आहो.
हो हो बाबा, पाचशे रुपये बायको माझ्या पाकिटातलं काढलं वाटतंय.
हो.
काम फिट आहे तुझं मग.
काय ग बाई थांब, तिला आरती करायची करून दे.
ओय, फुक मारतो तिला. थांब, ती पण आहे बा.
अगं दहा रुपये घेऊन आले ती.
हो टाक
थांब तिला मीच दिलं, मीच दिलं तिला.
ए घे आरती, हा घे. कोण?
मागून घेतलं पायडोरी.
चुटकी
अय तू आमच्या बर्थडेला थांब ना, आमच्या बर्थडेला आणते म्हणून तुला देतो का
टिकला कोण लावेल?
किती देते बा बा?
पाचशे.
चुटकी दिले दहा रुपये.
कॅडबरी पण दे ना म्हणा.
काही तुला कोणी दिलं पैसे?
अरे आता हा thank you.
आरती Kareena तुला कोणी दिलं?
तिचा एक डायलॉग माहिती ना.
प्रिन्सेस याला सुटू दो.
हो हो पेडा नंतर करता ते पहिले पाचशे ठेव.
आठ.
हा बाबा हिचा लय स्लो आई स्लो लय. अरे घे ना पटापट एवढा टाइम नाही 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 पटापट ए निस्ता स्लो काम आहे कसा काय वाजा
असलं तर थोडासा आला पाहिजे ना आरती घेताना एवढा नाही स्लो असू दे ना, फक्त आरती घेतानाच घेणार आहेत ना तुम्ही एडिट करून.
नाही नाही थांब जरा गाऊनला पण खिसा आहे डेंजर काम आहे बाबा. हो वा पाचशे बाबा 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 यो बिझनेस जामच झालाय बाबा. मला रियाच्या पार्टीत जायला लागला.
आईला तशी त्याचा नोट चेंज करून आली.
चल तशी घे.
थांब थांब, मला बघू
पाचशेची होती, चलन बदलला आमचा,
हा
होते ना माझ्या खिशात.
चलन बदलला. एवढ्या पाचशेची होता ना ती.
कुठे
काय बोलते
चलन बदलला.
तिने
अरे मोठी तर आणायची
डेंजर आहे बाबा.
बाबा एवढा
ए सामान ते तसूच्या पोतला घे.
पैशांपेक्षा सगळ्यात बेस्ट काम आणलंय तशूनी, कारण तर पैसे ते सकाळी उठून खपवायला जाणार नाही.
तसं एक एक बिस्किट पुडा दे, एक एक दे, एक एक दे.
सात खाईल
सात खाईल तरी आरती कर,
एक एक दे.
आरती कर, आरती कर,
आर
आरती कर.
आरती कर.
नाही रे आरती काय करायला आरती तिला.
याच्यातला पार्ले व्हिडिओ
पार्ले मला आज, कारण तर आज नाईट राऊंड आहे तर मी पार्ले खाणार बुडून बुडून.
चहा मध्ये चहा पण तुमच्याकडे चहा नाही ना
ओरिओ मला ओरिओ
नाही खरे केक कापाच्या आधीच पुड्यांची तर वाटणी झाली.
बाबा. हे बाबूला जिमजाम बाबा
यो बा
नको तो
त्याच्या तोच पाहिजे.
चल कमी नाही देणार.
जिमजाम भारी असतो.
ए बरोबर बरोबर तो बरोबर जा बरोबर.
ये
शांत बस,
यो घे यो
घे घे ये.
शांत बस.
घे.
बस आता केक काप.
ही सगळ्यात कलनकरी पोर पेर घाली परली पाय सगळ्यांचा केक कापाला ही.
ए बाबा आता करते.
ओय रियाला मी काही गिफ्ट आणलंय काय?
काय आणलाय
आणलाय आणलाय मी.
काय आणलाय गिफ्ट पण तो? वा वा कमी लागल तुझ्या. ए करिश्मा मला वाटलं मनी आणलाय आई शपथ.
हे काय
मला वाटला मनी आणलाय, मला वाटला मनी आणला पण आहे चल.
मला पण सेम.
करिश्माला माझ्यापेक्षा धोका आहे.
ते वहिनी टकल्या आणलेला.
ओके ओके केक नका मागू आता त्याला.
प्रिन्सी कसा लढ वहिनी थांब. वहिनी त्याने डोंगर मुंडका फिरवलाच.
नाही मुंडका नाही, टोपली
हे आता वाजव त्याला लढव.
मग
मान फिरली त्याची.
अरे मान फिरली.
प्रिन्सी
अरे रे मान लगेच सरळ.
प्रिन्सी लढव ना त्याला.
नाही
हसव त्याला हसव.
चालेल चल हे चल घ्या हे घ्या केक कापून घ्या.
घे मागे.
हे पण करीना सारखा कॅमेरामॅन दिसतो. नोब्या
कसले
आहेस ना? नोब्याच ना मग नोब्या असतो ना.
ते वाटतं ना लाईव्ह कधी कधी गाणं घेतलं ना.
रियाचा फ्रेंड सर्कल आलाय केक कापाला. चला तर आता तुळस मांडलेली आपली बाहेर आणि तर तिच्या चाऱ्या भोवती रांगोल्या आणि आमची जोगतीनबाई पण आता तिची आरती वगैरे सगळा चालू आहे.
ही काय चाललं
काही नाही चालला, पडदा लावला तो काय तू बी ना ती घाबरते
तिथली ती त्या हे झाली ना मुरगाली
बाबा. एकदम जोरात चालू आहे. खरं झाली पण नाही रांगोली एकदम स्पीडला.
झाली. अरे या राधेची मुलं असं पाडता नाही.
हम्म त्या ब्लॉक मुलं जमत नाही ना, ब्लॉक मुलं.
उलट आता या वर्षी तरी मस्त आले ते.
आम्ही रिंग लावली बाहेर,
रिंग लाईट
कधी उपयोग करता येईल तिचा, कारण तर आपण काही त्या लिपसिंगच्या व्हिडिओ काही बनवित नाही, त्याच्यामुळे तिचा काही उपयोगच होत नाही. पण तिचा आता इथं उपयोग होतो मस्तपैकी.
दिसतो का?
त्याच्यातल्या कशी दिसते या साईडून जा अशी रे ना खाली रे.
कशाची?
हा बाबांची बुरी फॉग दिसतेस, बोल बाजूला ये. आप्पा कपडा घाल ना तुझे, कारण तर तुलाच करायचे. मी शूटिंग घेणार आहो, अंदा मी आरती विरती करणार नाही अजिबात, म्हणजे तिथं राहणार मी शूटर आहे आज या वर्षी.
मला वाटलं आणलं काय नारळ आणला. एक ना हिला काय करीना.
एक जाऊ दे, एक काम करा, सगळे थोडी थोडी आरती घ्यायची.
हा तुम्ही घ्या त्याला सगळी थोडी थोडी घ्या.
शुभं करोति कल्याणम नारो आनंद संपदा शतगुट्टी विनाशाय देवज्योतिष रमा हसुते.
ओके सो तुम्ही आता लाईव्हला आहेत, बोला तुम्हाला काय लाईव्हला म्हणजे तुम्ही ब्लॉगमध्ये येणार आहेत.
तुला भूक लागली असेल. दादा.
थांबा जरा, कोणाला तरी जॉईन करतो जॉईन करतो कोणाला तरी मला रिक्वेस्ट पाठवा, कोण कोण जॉईन होतोय बघू.
जोडीवर घेऊ ना आपण आरती.
ओके एक खडवली एक भावाला, अजून कोण येतोय? थांबा जरा, अजून एक कोणाला तरी घेऊ आपण. मयुरी मोहिते कोण आहे? खालचा घेऊ त्याच्या स्टार्टिंगला येईल तेच ना.
वाघ जरा बाहेर फोटो काढायचे ना.
ओके जॉईन झाला. अरे कॅन्सल झाला, हे धरून ठेव. आला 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 ब्लॉगमध्ये बघा नंतर. हा मेरी जान, खडवलीवाला गुतला मेरी जान. सो
पॅन्ट तर घालून द्या- द्यायची मला.
ना असू दे, चल बुवा का काय आमचा इकडं यांची पण असते ना, मग आमची कशी एकत्रच घेतो दोन्हीकडून, एकदाच आरती झाली पाहिजे.
हा.
माझी टोपी येऊ दे फक्त, का लगेच आरती चालू होईल आपली.
कधी?
बाबूचा होता कधी?
चलो ए बुवा ना चालू आहे का? गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुख करता दुखारता वर्ता विघ्नाची, निर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उसिंदुराची, कंठी जलके माल मुक्ता फलाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मान कामना पूर्ती.
मोरया. मोरया.
जय देव जय देव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वालू आवर्ती ओ वालू तुझ तुझ गौरा. जय देव जय देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणीची आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवित मस्तक ज्या ठिकाणी ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.
याला दांडच घेतला.
पावसाचे चंद्र तर बोलते दिसत नाही, आता पावसाचा ढग एवढं खाली उतरलं तर आता चंद्र कुठला दिसणार आहे.
मम्मी मैत्रिणीला सांगते सूर्य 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 निघल्या बोलते.
सो चला काकीजी झाली.
काय मग ते मैत्रीला सूर्य निघले हो.
चंद्र चंद्र मला सूर्य.
चला सो फायनली मित्रांनो आता आपली झालेली आहे आरती आणि सगळा साखर आपल्या कुठल्या चतुर्थीचा मंगली चतुर मंगली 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 चतुर्थी ग, मंगळवारी चतुर्थी बोलते, अंगारकी.
मंगळवारी चतुर्थी, मंगळ चतुर्थी, मंगळवारी. अंगारकी नाही नाही अंगारकी.
हा तीच तीच सगळी तीच. चला
चला माझा एक फोटो घे.
जय देवा. हो बाप,
अरे नाश्ता नारळ निघला, चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे माहिती आहे का?
नाश्ता निघला, नाश्ता नारळ निघला तर देवाला
मग
पोचला देवाला, पोचला देवाला.
मग देवाला पोचता हा हा नाच असं असताय बघलास देवा, सगळ्या इच्छा माझ्या पुऱ्या होऊ दे.
हो हो.
आता पुढच्या वर्षी डायरेक्ट आपला गोल्डन प्ले बटन येऊ दे.
असं आहे ना कसं नाश्ता नारळ.
Thank you thank you thank you. आणि आता इथंच आपण चॅनलला सबस्क्राईब करायला तर बाप्पा सांगेलच, तो इथंच आपण ब्लॉगचा एंड करतो. सो आता चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा विसरला असेल तर. Bye bye.